तर चला सखींनो, आज भरूया आपण वटपौर्णिमेचं हे ताट. ही ठेवूया पहिली फुलं, हा हार, हे बेल, दुर्वा, तुम्हाला जे काही भेटतील उपलब्ध असेल ते. हा आहे आपला निरंजन. त्याच्यानंतर धूप अगरबत्ती घेऊ आपण. या 3-4 कशा तुम्हाला घ्यायच्या असतील तशा घ्या. त्याच्यानंतर आपण ठेवूया हे वडाला वस्त्र. हे कापसाचे वस्त्र आहे जे आपण हळद आणि कुंकू लावून तयार केलेले आहे, छान असे वडासाठी. हे आहे हळद, कुंकू, पिंजर सगळं त्याच्यात. त्याच्यानंतर आपण थोड्या वेळाने त्याच्यात तांदूळ घेणार आहोत. तांदळाचा डबा वर आहे, नंतर मी काढून तांदूळ घेणार आहे त्याच्यात. आता हे आपले फूल, हार इथपर्यंत सगळे झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता हे ठेवणार आहोत वडाला, वडासाठी दोरा, जे आपण वडाभोवती फेरे मारणार आहोत त्यासाठी. हे करडा फळी, त्याच्यात काजू, बदाम, खारी असे असते आणि सुवासिनीचं बांगडी, मणी आणि असे असते करडा फळी. हा आहे आपला विडा. विडा आपण 2 पानांचा किंवा 5 पानांचा ठेवू शकतो. हे आहे आपले तांदूळ आरती फायनली काढलेले आहेत. आणि हा आहे आपला वाण.
असे केळा, मोसंबी, करवंद, जांभळं, फणस, आंबा असे वेगवेगळे. अजून याच्यात तुम्ही सफरचंद, पेरू घेऊ शकताय. तुम्हाला जी फळं मिळतील ती फळं तुम्ही घेऊ शकताय. यावर्षी एक स्पेशल फळ आहे आपला हा चेरी, माझ्या लेकीने घ्यायला सांगितलेला, तर तो देखील यावर्षी आहे हा फळ. आणि त्याचबरोबर या वाणात सर्व सुवासिनी बायकांसाठी, म्हणजे जे आपण 5 वाण बायकांना भेटवणार आहोत त्या प्रत्येक वाणात हे असं मणी मंगळसूत्र स्वतः तयार करून आपण त्यांना भेट म्हणून द्यायचं असतं वाणासोबत. तर असा आपला वाण, अशा प्रकारचे 7 वाण तयार करायचे, जेणेकरून 5 सुवासिनीला देणार आहोत आपण, एक आपल्या वडाला सावित्रीसाठी पूजून आणि एक आपल्या नवऱ्याला, नवरदेवाला. असे टोटल 7 वाण तयार करायचे आहेत, 5 सुवासिनीला, एक नवऱ्याला आणि एक वडाच्या इथं सावित्रीसाठी त्या सुवासिनीला. अशा प्रकारे हे सातीच्या साती वाण आपण आपल्या आरतीच्या ताटलीत ठेवणार आहोत. असे सातीच्या साती वाण ठेवून घ्यायचे. आणि त्याचबरोबर हे श्रीफळही, श्रीफळ प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात दिला जात नाही, आमच्या इथे दिला जातो वर्षाचा प्रत्येक सुवासिनीचा हा श्रीफळ.
देण्यात येतो. देवाला म्हणसून हा श्रीफळ वडाच्या इथे देण्यात येतो. अशा रीतीने आपलं हे पूर्ण सर्व वाण ठेवून दिवा लावून आपलं ताट असं दिसेल.
येणाऱ्या नवीन
वटपौर्णिमेचे ताट. सुवासिनींसाठी हे वटपौर्णिमेचे ताट कसे भरायचे यासाठी हा व्हिडिओ खूप सोयीस्कर. हे आपले ताट, त्याच्यासोबत लागते पूजेसाठी एक तांब्या पाणी आणि ही आपली पूजेची तयारी, ताट रेडी. आणि माहिती पूजेचे ताट आणि माहिती आवडल्यास खूप खूप लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. Thank you, धन्यवाद, बाय.